गुरुदेव दत्त. लोभ माया ह धर्म ज्ञान, दुःख न देणे धर्म ज्ञान, सुख आनंद धया जीवन, दुःख न देणे धर्म. या ठिकाणी लोभ माया अधर्म ज्ञान, हे लोभ आहे ते अधर्मातला, पण लोभ कुठे असावा, लोभ कुठे असू नये याचाही चिंतन असलं पाहिजे. आपल्या शरीराला जीवन चांगलं बनवण्यासाठी हा लोभ आपला असला पाहिजे. पण आपण लोभ करतो दुसऱ्यांचा काहीतरी अहित होऊन आपल्याला मिळालं पाहिजे, हा लोभ चांगला नाही. दुःख न देणे धर्मज्ञान, हे आपल्या धर्मात, मनुष्य धर्मात काय सांगितलेलं आहे, कोणाला दुःख नाही द्यायला पाहिजे. माझाच तो आहे आणि मी त्याचा आहे. गीता सांगते सर्वस्य शाणम द्रविष्टा, सर्वामध्ये एक परमेश्वर आहे, एकात ममे अंशो जीव लोके, सगळं एक आहे, ममे अंशो. मग दुःख न देणे धर्म, मग धर्म काय सांगितलं आहे, मला कोणाला दुःख दिलं नाही पाहिजे, कोणाला परिस्थितीत हसलं नाही पाहिजे, कोणाची निंदा नाही केली पाहिजे. हा खरा मूळ धर्म आहे. आपण तेच करतो. तो जर खाली घसरला तर आपण चार चौघात त्याची निंदा करतो. हे चुकीचं आहे. हे नाही झालं पाहिजे कोणाबद्दल वाईट विचार. भले तो घसरला असेल, पुन्हा तो उभा होईल, हा विचार आपण करावा. दुःख आनंद धया जीवन, सुख आनंद धया जीवन. आपलं जीवन काय आहे तर ज्याला सुख देता आलं पाहिजे, आनंद देता आला पाहिजे, ते खरं जीवनातलं खरं मूळ मर्म आहे. आपण त्या मर्माकडे वळत नाही, त्या विचाराकडे. येते काय आपल्याबरोबर? काहीच येत नाही. इकडेच सगळं ठेवून जावं लागते. मग काय एवढी खटपट, काय एवढी धावपळ? दुःख न देणे धर्म. या ठिकाणी परत सांगितलं, इकडे दुःख न देणे धर्म. इकडे पहिलाच सांगितलं दुःख न देणे धर्म ज्ञान, इकडे ज्ञान सांगितलेलं आहे. दुःख कोणालाच द्यायचं नाही, कोणाचाच वाईट हित करायचं नाही. जे जे आहे ते चांगलं आहे. जे जे आपल्याला नाही करता येतील तर आपण शांत होऊन झोपून जायचं, पण कोणाचा वाईट विचार करायचा नाही. दुःख न देणे धर्म. आपला धर्म काय? कोणालाच दुःख द्यायचं नाही, कोणाचाच वाईट विचार करायचा नाही. हा खरा मूळ धर्म आहे. आपण पक्ष्यांना बघितले, त्यांचा धर्म बघितला तर बघ कसे एकमेकात सगळे एकीने एकोप्याने राहतात.
सगळं निसर्गाला जर कोणी बिघडवलं असेल तर मनुष्याने. सगळं हे प्रदूषण विदूषण कोणी केलं? हे माणसाने केलं, पक्षाने कधीच केलं नाही. पक्षी जशी घरटी बांधतात तसेच बांधतात. आज आपण बंगल्यावर बंगले बांधून वरती माडे केल्या, प्रदूषण आपणच निर्माण केलं ना, कोणी केलं? पक्षाने, प्राण्याने कधीच नाही. त्याचा धर्म त्यांनी सोडलाच नाही. आपण ज्या विचाराने राहिलो नाही, आपण प्रगतीकडे गेलो. प्रगती नको का? पाहिजे प्रगती, गरज आहे. तंत्र यंत्र यंत्रणा पाहिजे, पण किती पाहिजे किती नाही पाहिजे त्याचं पण चिंतन आपण केला पाहिजे. आज त्याच्यामुळे आपला जगाची स्थिती बेकार आहे. आज हे जे चाललेलं आहे युद्ध मिद्ध ज्या ज्या ठिकाणी, ते का शोध आपणच लावला, त्याचाच विनाश आपणच करतो. आपल्याशीच आपण युद्ध करतो. म्हणून आपल्याला दुःख न देणे धर्म, हा माणसाचा धर्म काय हा असला पाहिजे. गुरुदेव दत्त.